नमस्कार. काल मी व्हिडिओ केलेला तुम्ही बघितला कशा प्रकारे आता या झाडांना खत टाकायचं काम सुरू झालेलं आहे. ते खत टाकायच्या आधी बघा इकडे एक खड्डा केलेला आहे. असे खड्डे झाडाच्या दोन्ही बाजूला साधारण थोडे एक विधभर किंवा फुटभर अंतर सोडून करायचे. हा इकडे, आता इकडे बघा, दोन्ही बाजूला एवढा खड्डा करायचा. या खड्ड्यामध्ये खत पडणार. बघा इकडे झाडाच्या दोन्ही बाजूला असे खड्डे करायचे. शुभम घे खड्डा. बालूभाऊ धरा, हो धरा, चालू आहे. असे खड्डे दोन्ही बाजूला एक एक करायचे. हे आमचे मॅनेजर आहेत शुभम शिंदे. इकडे हर्षा. तर ह्या सर्व झाडांना असे खड्डे करायचे. नंतर शेणखत असा पाटीत भरायचा आणि तो झाडापर्यंत न्यायचा. इकडे आता पाटीत कसा भरायचा बघा तुम्हाला. असा काल खताचा ढिगारा दाखवला तो अशा पद्धतीने भरायचा पाटीमध्ये आणि पाटी एकमेकांकडे घेऊन त्या पद्धतीने द्यायचा. बर, शेतामध्ये असे तिकडे पण दोन ढिगारे टाकलेले आहेत. अशी पाटी देऊन तिकडे सरळ पाटीमध्ये टाकायचं. अशी घ्यायची पाटी.
तुमच्या कॉलेज एकदा सर तिकडं आणा सर जरा. होय सर.
आणायचे
ही बाग चांगली आली का ना सीताफळाची, त्यावेळेस सुट्टी काढा एक दिवस शनिवार रविवारची.
बाग तर
एक दोन यायच्या अगोदर फोन करा, म्हणजे खुरपून खुरपून चकत होईल. चकाट राहतेच नाही बागरावर.
अशी पाटी घेऊन येणे, ते टाकणे. हे आमच्या महिला मंडळाच्या मॅनेजर मैना वहिनी शिंदे, चेहरा बघून ठेवा. तर अशा पद्धतीने खड्डे खणायचे, खत टाकायचं संपूर्ण. आता ही सगळी बाग आहे. आता आज आम्ही पूर्ण सगळं खत टाकून घेणार आहे. नंतर मग परत खत खड्डे बुजवायचं काम करायचं आहे. धन्यवाद.